नर्मदे हर. उद्या विजयदादा कदम यांच्याबरोबर नर्मदा मातेची परिक्रमा होणार आहे. जवळपास 70 मंडळी असतील आणि उत्तर वाहिनीची ही परिक्रमा आहे. खूप दूर दूरून मंडळी येतात आहेत. मैयाच्या पूजेसाठी काय न्यायचं किंवा कुमारिकांसाठी काय न्यायचं असं आपल्यासमोर एक प्रश्न येतो ना. आपण कुमारिकांना शालेय वस्तू देऊ शकतो, पेन, पेन्सिल किंवा खाऊचे डबे, रुमाल. तर इथे मैयासाठी एक खूप सुंदर अशी साडी, त्याच्यानंतर दक्षिणा, तांदूळाची किंवा गव्हाची ओटी, असं सगळं मैयासाठी घ्यावं. ते एखाद्या गरीब स्त्रीला द्यावं, अर्पण करावं. कुमारिकांसाठी रुमाल घेतलेले आहेत. चार चारच्या सेटमध्ये हे 12 डबे आहेत आणि छोट्याशा बटव्यामध्ये जसं आपल्या श्रद्धेनुसार 50 रुपये, 20 रुपये जे कुमारिकांना द्यायचं ती दक्षिणा आधीच काढून ठेवावी, म्हणजे वेळ जाणार नाही शोधण्यात. आणि खाऊ तुम्हाला जो द्यायचा आहे. इथे टॉर्च मात्र घेऊन जावा, कारण परिक्रमा करताना पहाटे टॉर्चची गरज पडते. या सगळ्या बांगड्या ना माहूरवरून आणल्या आहेत. खूप सुंदर सुंदर बांगड्या आहेत या. थोड्याशा जास्तच ठेवते. 11 बांगड्या घेतल्यात, म्हणजे आपल्या भगिनी भेटल्यात तर त्यांना देता येईल ना. आणि प्रत्येक ठिकाणी असं कधी कधी होतं की दक्षिणा कमी पडली तर मुली आपल्याकडून रिक्त हस्ते जाता कामा नये, पण थोडेसे मेलोडीचे चॉकलेट्स आणि मैयाच्या पात्रात सोडायला हे द्रोण, तुपाच्या वाती या डब्यात आणि या खट्ट्या मिठ्या गोळ्या. यांनी आपल्याला परिक्रमा करताना थोडासा एक पाणी पिण्याची जास्त गरज नाही, कारण पाणी प्यायलं की चालता यायचं नाही ना, तर त्याच्यासाठी या गोळ्या, किटकॅट, टिक टॅक आणि पोलो वगैरे. तर भेटूया उद्या नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर. नर्मदे हर.